चोरी गेलेल्या पाच मोटारसायकली हस्तगत, शहादा पोलिसांची कामगिरी. शहादा पोलीस ठाणे हद्दीतील रहिवाशी फिर्यादी विजय पाटील यांच्या फिर्यादीवरून हिरो कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए ए बेचाळीस अकरा ही सोनवद शहादा येथून चोरी झाल्याबाबतची शहादा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने शहादा पोलीस ठाण्याकडून तपास सुरू असताना शहादा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या गोपनीय बातमीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने मंदाडे, तालुका शहादा येथे सापळा रचून त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचं नाव सुखदेव साईनाथ तडवी, राहणार अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार असं सांगितले. त्यास विश्वासात घेऊन अधिकची विचारपूस करता त्याने सदरची मोटरसायकल सोनवद, तालुका शहादा येथील एका घराचे बाहेरून चोरी केले असल्याचे सांगितले. सदर इसमास अधिक खोलात जाऊन विचारपूस करता त्याने अजून काही मोटरसायकली चोरी केले असल्याची कबुली दिली. त्यास बाकीच्या चोरी केलेल्या मोटरसायकली कुठे आहेत बाबत विचारता त्या सोनवद गावाचे एका शेतात लपवून ठेवले असल्याचे सांगितले. त्यावरून शहादा पोलीस पथकाने सदर इसमास ताब्यात घेऊन त्याने दिलेल्या माहितीच्या आधारे नमूद ठिकाणी जाऊन तपासणी केली असता तेथे अजून चार मोटरसायकली मिळवून आल्या आहेत. नमूद इसमाकडून शहादा पोलिसांना एक लाख एकोणीस हजार रुपये किमतीच्या एकूण पाच मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. सदरची कामगिरी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप राजपूत, योगेश थोरात, साहेबराव खांडेकर, दीपक चौधरी, भगवान सावळे, प्रदीप वाघ अशांनी केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, शहादा, नंदुरबार.